अरे अरे पाया पडू नका. या दादांना पाचशे रुपये या ठिकाणी आणून दिले. मित्र, यांची संपत्ती चेक करा. निवडणूक आयोगाला यांनी जे अफिडेव्हिट दिलं, यांची संपत्ती चेक करा. यांच्या बायका पोरांच्या नावावर, यांच्या सुनांच्या नावावर करोडो रुपयाची, अब्जावधी रुपयाची संपत्ती आहे. माझा अफिडेव्हिट चेक करा. मी एक गाडी जाळली तर या पोरांनी शहाणपणा केला, मला या ठिकाणी गाडी घेऊन दिली, तर त्या गाडीचं मला बदनामी करायला लागली. हे जनसमुदाय या ठिकाणी असे पैसे देऊन मला मदत करायला लागले, पाचशे रुपये देऊन, शंभर रुपये देऊन माझा मान सन्मान करायला लागले. मित्र, या ठिकाणी शब्द देतो, तुमच्यासाठी मी वेळ प्रसंगी मरायला सुद्धा तयार आहे. या रावसाहेब दानवेला आणि कल्याण काळेला म्हणा, तुम्ही रस्त्यावर यायला तरी तयार आहे का म्हणा. अरे तुमची औकात आहे का या शेतकऱ्याच्या पोराला खरीदाची? हे शेतकऱ्यांनी असे हजार पाचशे देऊन मला मोठं केलंय आणि या कष्टाचे दाणे खाऊन या ठिकाणी या उभं राहायला लागलो, या निवडणुकीला समोर जायला लागलोय आणि तुमच्या आशीर्वाद.
तुम्हाला मारुती महाराजाच्या साक्षीने सांगतो, आमच्या गावामधून तुम्हाला सत्तर टक्के मतदान होणार.
आपल्या मुलांसाठी आपलं आयुष्य बरबाद झालं. आताचा प्रश्न नाही, पण हे काही शालेय विद्यार्थी आपले, या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी प्रगती करणारा नेता आहे, त्यांच्या पाठीमागून यांच्या भावी आयुष्याचा थोडासा विचार करून आपण आता योग्य मार्गाने चाला.